तर आज केली कोबीची भाजी. कोबी बारीक चिरून वगैरे घेतले, उभा आडवा कसं आहे तुम्ही कापून घेऊ शकता. इथे बघा तेलामध्ये थोडीशी मोहरी जिरा टाकून घेतले, लसूण आणि कांदा परतून घेतला, टॅमॅटो आणि बटाटा चिरून घेतलेला. आता ह्याच्यामध्ये कोबी टाकून घेतली आहे. तर हिंग आणि हळद टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे, टॅमॅटो वगैरे टाकून घ्यायचं आहे, मिरची हिरवी टाकून घ्यायची. आता ही कोबी मी हिरव्या मिरचीवर करणार आहे त्यामुळे, आणि छानपैकी पाणी न टाकता असं वाफेवर नुसतं झाकण ठेवून शिजून द्यायचं. आता बघा कोबीचा पाणी किती सुटलं आहे भाजीला, बघा किती पाणी सुटलं आहे, वाफळून घेतले तरी पण पाणी बघा किती छान सुटलं. आता हा पाणी सगळा सुका करून घ्यायचा, भाजी अशी सुकी सुकी करून घ्यायची. मस्त भरपूर सारी कोथिंबीर टाकायची कोबीच्या भाजीत, म्हणजे कोबीची भाजी एक नंबर चवीला लागते. नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने. आता को-, कोथिंबीर पण स्वस्त झालेली आहे, आता छानपैकी कोथिंबीर आणायची आणि छान भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकलेली आहे. अशा प्रकारे बघा मस्त सुकी सुकी अशी कोबीची भाजी तयार झाली, बटाटा टाकून छानपैकी अशी कोबीची भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, जेवणाबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर एक नंबर लागते, चपातीबरोबर पण छान लागते. तुम्हाला कशाबरोबर आवडते कोबीची भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. इथं कोबीची भाजी तयार झाली. माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. साधा सिंपल असतात रेसिपी पण मस्त असतात, एकदम साधा सोप्या पद्धतीने दाखवत असे. कशा वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.